नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील या निवडणुकीत मनसेचे उमेदवार दिनकर पाटील यांनाच मतदान करणार असा ठाम निर्धार या पश्चिम मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांनी केलाय सर्व समभाव मांडणारे अण्णा कुठल्याही पक्षाकडून उभे असले तरी आम्ही फक्त अण्णांकडे बघून मतदान करणार असल्याचं लियाकत शेख यांनी सांगितलंय सगळ्यात पहिले जय हिंद सगळ्यांना मी लियाकत रफीक शेख सातपूर शिवाजीनगर पश्चिम मतदारसंघातून एक मतदार म्हणून आज जी विधानसभा निवडणूक चालू आहे पश्चिमची आम्हाला फक्त एक दिनकरांना म्हणून पाहिजे दिनकरांना बाकीचे आम्ही पक्ष वगैरे मानत नाही मेन गोष्ट त्यांचे काम आहेत आज आम्ही तीस पस्तीस वर्षापासून पाहतोय त्यांना कोणताही जातीवाद वगैरे काही त्यांनी आतापर्यंत म्हणजे कोणाबरोबर केलेले नाही एका थाटडीत खाणारे माणस आहेत प्रत्येक वेळेस प्रत्येक धर्माला काम येणारे अजून परत कधी रात्री फोन करा त्यांच्या दरबारात जातो आम्ही दरबारात काही पण काम घेऊन जा त्याच्यात लहान मोठा कोणी पाहत नाही एक न्याय होतो त्यांच्यासारखा उमेदवार कोणाला भेटणार नाही परत नाशिकमध्ये पश्चिम मतदारसंघामध्ये निर्वशनी सगळ्यांना घेऊन चालणारा प्रत्येकांना धार्मिक काम शिकवणारा प्रत्येक धर्मावर गर्व करणारा सांगणारा प्रत्येक गुणवत्ता त्यांच्यामध्ये आहे त्याच्यामुळे आम्ही लहानशा मोठा त्यांच्याकडे झालेले त्यांच्याशिवाय आम्हाला कोणी पर्याय दिसत नाही आणि पक्षाशी आम्हाला काही कोणत्या पक्षाशी ते कोणत्या पक्षामध्ये उभे राहिले असते तरी आम्ही त्यांनाच वोटिंग केली असते प्रत्येक धर्माचं शिवाजीनगर असं आहे जसं हिंदू धर्मामध्ये म्हणतात ते तीस कोटी देव असे प्रत्येक समाजाचे देव मंदिरं इथं आहेत आमची मस्जिद आहे आमचे मदरसे आहेत प्रत्येक प्रत्येक काही पण प्रॉब्लेम असला किंवा काही मदरसेचे पत्र कोणाला पत्रे लागले किंवा मंदिराला पत्रे लागले किंवा काही काम असलं मंदिराचं मस्जिदचं त्यांना जर सांगितलं तर यू मिनिटात करून जातात प्रत्येक ख्रिश्चन समाजाचं मंदिर असो किंवा काही शाळेतलं काम असो किंवा काही हॉस्पिटलचं काम असो गरिबांना मदत करतात मी प्रत्येक जेवढे पण आमचे धर्माचे मुसलमान लोक आहेत त्यांना सगळ्यांना आहे फक्त माणूस पहा तुम्ही पक्ष पाहू नका पक्ष हा काम येत नाही आपल्याला कोणताही पक्ष असो फक्त माणूस काम येतोय आणि माणूस आपल्या जवळ असतो पक्षवाले ते, ते राहतील बाहेर पण मेन माणूस जवळ राहतो तो कधी पण आपल्या काम येईल मी सतरा अठरा वर्ष झाले अण्णासाहेबांबरोबर काम करतोय माझं नाव रजा हाफिस फिर झाले अण्णाचे शब्द फक्त एकच असतात जगामध्ये दोनच आहे स्त्री आणि पुरुष हे दोनच आहे बाकी अण्णांनी कधी जात भेद हे कधीच केलेलं नाही आहे त्यांचं नेहमी सहकार्य सर्वांसाठी असतो नेहमी सर्वांसाठी आधी रात्री अमोल भाऊ असो अन्न असो कोणी असो नेहमी नेहमी कधी कुठलाही प्रभागाचा असो जुने नाशिकचा असो शेडगाव नाशिक रोड कुठलाही नाशिक मध्ये आणि कोपऱ्याचा कुठलाही असो अन्ना सर्वांसाठी उभं राहतात खंबीरपणे उभं राहतात कुठली अडचण असो कधी त्यांच्यातून आपण एकच शब्द जगात दोनच आहे स्त्री आणि पुरुष दोनच जाती बाकी कुठल्या जातीला हे करत नाही सर्व जातीसाठी ते उभं राहतात सातपूर मध्ये बर मोठ मद्रास आहे चालू असत कधी एवढ सतरा अठरा वर्ष झाले मी यांना सोबत जोडले नाही पण कधी कुठला त्रास नाही बाईट दरम्यान आज पश्चिम विधानसभा मतदार मतदारसंघातील सातपूर सिडकोसह वडाळा परिसरातील मुस्लिम बांधवांनी दिनकर पाटील यांचं मोठ्या उत्साहानं स्वागत करत एकमुखी पाठिंबा दिलाय